आज 15 जुलै 2025. पाहूया महाराष्ट्रातील पावसाची स्थिती कशी असेल याविषयी सविस्तर माहिती. दरम्यान काल महाराष्ट्रात संमिश्र पावसाचं चित्र पाहायला मिळालं. काही जिल्ह्यांमध्ये ढगांच्या गडगडाटासह पावसाची नोंद झाली, तर अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण असूनही पावसाची प्रतीक्षा कायम राहिली. महाराष्ट्राच्या पश्चिम घाटात आणि मुंबईत पावसाने थोडाफार दिलासा दिला, मात्र मध्य व पूर्व महाराष्ट्रात, विदर्भात पावसाने पुन्हा दडी मारल्याचं चित्र दिसले. महाराष्ट्रात आज बहुतांश जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. कोंकण, उत्तर महाराष्ट्र आणि घाट भागांमध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे, तर काही ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. जिल्ह्यानुसार आज पावसाचं प्रमाण असं राहील. पालघर जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबई जिल्ह्यामध्ये एक दोन ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. धुळे जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस आणि 30-40 किलोमीटर प्रतितास वेगाचे वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस आणि वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिकच्या घाटांमध्ये मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यामध्ये हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. पुण्याच्या घाटांमध्ये मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. कोल्हापूरच्या घाटांमध्ये मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक दोन ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. साताऱ्याच्या घाटांमध्ये मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. जालना जिल्ह्यामध्ये हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. परभणी जिल्ह्यामध्ये एक दोन ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. बीड जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. लातूर जिल्ह्यामध्ये हलका पाऊस होण्याची शक्यता आहे आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये हलका पाऊस होण्याची शक्यता आहे.